हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? एमबीबीएस आणि बीडीएस गव्हर्नमेंट अँड प्रायव्हेटचा कट ऑफ आपण पाहणार आहोत. एक्सपेक्टेड दोन हजार पंचवीसला काय येणार आहे, पण तो कट ऑफ कसा पाहणार आहोत? फक्त आणि फक्त ओपन म्हणजेच जनरलचा आपण कट ऑफ आज डिस्कस करणार आहोत. यासोबत आपण काय डिस्कस करणार आहोत? ओपनसाठी म्हणजेच जनरलसाठी एमबीबीएस गव्हर्नमेंट असेल किंवा प्रायव्हेट प्रायव्हेट असेल किंवा बीडीएस असेल, यासाठी जागा किती आहेत म्हणजेच सीट्स किती आहेत आपण ते पाहणार आहोत. यानुसार तुम्हाला समजेल की तुम्हाला वेट करायचा आहे का नाही, कोणते विद्यार्थी सेफ झोनमध्ये येतील आपण ते देखील डिस्कस करू. यानंतर आपण काय पाहणार आहोत? नवीन कॉलेजेसचे अपडेट काय आहेत, नवीन कॉलेजेस किती येतील आले तर, हे आपण थोडक्यात डिस्कस करणार आहोत. यानंतर काही नोट्स आहेत, मी तुम्हाला त्या शेअर करेल. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये एमबीबीएस बीडीएस गव्हर्नमेंट अँड प्रायव्हेटचा म्हणजेच जनरल कॅटेगरीचा कट ऑफ आपण पाहणार आहोत. दोन हजार पंचवीसचा एक्सपेक्टेड काय आहे, यानंतर तो कट ऑफ आपण दोन हजार चोवीसच्या लास्ट राऊंड सोबत कम्पेअर करणार आहोत. यानंतर फिजिकल हँडिकॅप आणि हिल एरियाचा कट ऑफ काय येईल आपण ते देखील पाहणार आहोत. यानंतर एमबीबीएस आणि बीडीएस चे कॉलेजेस किती आहेत, कॉलेजेस किती आहेत आणि कॉलेजेसमध्ये ओपन कॅटेगरीसाठी सीट्स किती आहेत, मेल असेल किंवा फिमेल असेल, आलं लक्षात? आणि शेवटचं काय आहे, नवीन कॉलेजचे अपडेट काय आहेत आणि ओव्हरऑल अपडेट काय आहेत, सर्व तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी डिस्कस करणार आहे. आलं लक्षात? आजचा व्हिडिओ फक्त ओपन कॅटेगरी मेल फिमेल साठी आहे. आलं लक्षात? आता स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा, पहिला टॉपिक काय आहे? महाराष्ट्रामध्ये एमबीबीएस गव्हर्नमेंटचे एक्केचाळीस कॉलेजेस आहेत, एक्केचाळीस गव्हर्नमेंटचे कॉलेजेस आहेत. ओके, या ठिकाणी टोटल सीट्स किती आहेत गव्हर्नमेंटसाठी महाराष्ट्रामध्ये एमबीबीएस ला? पाच हजार आठशे पन्नास, पाच हजार आठशे पन्नास. ओके, आणि पंधरा टक्क्यासाठी किती जागा गेलेल्या आहेत म्हणजेच ऑल इंडिया कोटा तुमचा एमसीसीचा, या ठिकाणी नऊशे नऊ सीट्स या गेलेल्या आहेत पाच हजार आठशे पन्नास पैकी. ही वरची लाईन दर व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटेल, कारण की कॅटेगरी वाईज मी तुम्हाला आहे ना प्रत्येक सेपरेट व्हिडिओ बनवून देणार आहे. आलं लक्षात? आज आपण ओपनचं पाहणार आहोत. ओके, यानंतर कट ऑफ पहा, ग्रुप ए आहे हा, ग्रुप ए एमबीबीएस आणि बीडीएस साठी ग्रुप ए आहे. ओके, यानंतर सीट्स किती आहेत आपण ते पाहणार आहोत. दोन हजार चोवीसच्या लास्ट राऊंडचा कट ऑफ काय आहे, दोन हजार पंचवीसचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय आहे आणि डिफरन्स किती येऊ शकतो आपण ते पाहणार आहोत स्टेप बाय स्टेप. आलं लक्षात? आता कट ऑफ पाहू. ओके, सो गाईज, मुलांसाठी बघा, मुलांसाठी ओपनच्या मुलांसाठी म्हणजेच जनरलच्या मुलांसाठी सीट्स किती आहेत? सातशे त्रेसष्ट एमबीबीएस महाराष्ट्रामध्ये सातशे त्रेसष्ट एमबीबीएस गव्हर्नमेंटच्या सीट्स आहेत मुलांसाठी, ओपनच्या मुलांसाठी म्हणजेच जनरलसाठी. आलं लक्षात? या ठिकाणी सहाशे अठ्ठावीस हा कट ऑफ होता मुलांचा गेल्या वर्षी शेवटच्या राऊंडचा म्हणजे तिसऱ्या राऊंडचा. ओके, आता एक्सपेक्टेड किती कट ऑफ येऊ शकतो? पाचशे आठ एमबीबीएस गव्हर्नमेंट पाचशे आठ ओपनचा कट ऑफ येऊ शकतो मुलांचा. ओके, या ठिकाणी एकशे वीस मार्काचा डिफरन्स येऊ शकतो. ओके, यानंतर मुलींचं पाहू आपण. मुलींचं ओपनच्या मुली म्हणजे जनरलच्या मुलीसाठी तीनशे बासष्ट जागा आहेत, फक्त तीनशे बासष्ट. महाराष्ट्रामध्ये एमबीबीएस साठी तीनशे बासष्ट मुलींसाठी जागा आहेत, ते देखील ओपनच्या मुलींसाठी म्हणजेच जनरलच्या मुलींसाठी. ओके, कट ऑफ काय होता गेल्या वर्षी? सहाशे पंचवीस हा मुलींचा कट ऑफ होता ओपन कॅटेगरीमध्ये. आता किती येऊ शकतो? पाचशे अकरा एवढा कट ऑफ येऊ शकतो दोन हजार पंचवीस ला मुलींचा ओपनच्या. आलं लक्षात? आणि एकशे चौदा मार्काचा फरक पडू शकतो. ओके, आता यानंतर आपण काय पाहणार आहोत? फिजिकल हँडिकॅप, ओपनचा फिजिकल हँडिकॅप पाहणार आहोत काय आहे. गाईज, एकाहत्तर जागा आहेत ओपनसाठी, फिजिकल हँडिकॅपसाठी एकाहत्तर जागा ओपनच्या विद्यार्थ्यांना. कट ऑफ काय होता? एकशे त्रेपन्न हा कट ऑफ होता गेल्या वर्षी. आता एक्सपेक्टेड एकशे चाळीस एवढा कट ऑफ येऊ शकतो आणि या ठिकाणी तेरा मार्काचा फरक पडू शकतो. आलं लक्षात? यानंतर पुढचं पहा, हिल एरिया मुलांचा, मुलांचा हिल एरिया ओपन मधल्या बरं का. ओके, तीस जागा आहेत फक्त, तीस जागा आहेत. सीट्स किती आहेत? तीस जागा आहेत ओपन साठी एमबीबीएस गव्हर्नमेंट मध्ये. ओके, कट ऑफ काय होता गेल्या वर्षी मुलांचा? सहाशे अठ्ठावीस हा कट ऑफ होता. आता यावर्षी किती येऊ शकतो? पाचशे सहा एवढा कट ऑफ येऊ शकतो गव्हर्नमेंटसाठी एमबीबीएस महाराष्ट्रामध्ये. आणि या ठिकाणी एकशे बावीस मार्काचा डिफरन्स येऊ शकतो गेल्या वर्षीच्या तुलनेत. गेल्या वर्षीचा पेपर थोडासा कॉपी टाईप होता, त्याच्यामुळे कट ऑफ थोडासा हाय गेला होता. आलं लक्षात? आता हिल एरिया मुलींचा कट ऑफ पहा. हिल एरिया मुलींचा, मुलींसाठी फक्त आणि फक्त तेरा जागा आहेत ओपनच्या मुलींसाठी तेरा जागा आहेत महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये एमबीबीएस गव्हर्नमेंट कॉलेजसाठी. आलं लक्षात? कट ऑफ काय होता? सहाशे नऊ होता गेल्या वर्षी, सहाशे नऊ एवढा कट ऑफ होता हिल एरियाचा. या ठिकाणी दोन हजार पंचवीस ला पाचशे दहा एक्सपेक्टेड कट ऑफ येऊ शकतो हिल एरिया मुलींचा ओपन मध्ये. आणि या ठिकाणी नव्याण्णव मार्काचा फरक पडेल गेल्या वर्षीच्या तुलनेत. आलं लक्षात? आता काही नोट्स आहेत, त्या नोट्स खूप इम्पॉर्टंट आहेत, त्या क्लिअर करतो, त्या पहा. ओके, सो गाईज पहिल्यांदा पहा पहिली note, this cut off. Guys हा कट ऑफ फक्त आणि फक्त ओपन म्हणजेच जनरल कॅटेगरीसाठी आहे महाराष्ट्राच्या एमबीबीएस कॉलेजेसचा.
आलं लक्षात? क्लिअर? आता सेकंड पहा, पुढचं काय आहे? दोन हजार चोवीसच्या काउन्सिलिंगला आठ नवीन गव्हर्नमेंटचे कॉलेज ऍड झाले होते. किती? आठ नवीन गव्हर्नमेंटचे कॉलेज ऍड झाले होते. अगोदर किती कॉलेजेस होते? तेहतीस कॉलेजेस होते आणि आता आठ कॉलेजेस ऍड झाल्यामुळे साधारणतः एक्केचाळीस गव्हर्नमेंटचे कॉलेज झालेले आहेत Maharashtra मध्ये एमबीबीएस साठी. आलं लक्षात? एमबीबीएस गव्हर्नमेंटसाठी. ठीक आहे. आता आणखीन यावर्षी देखील दोन ते तीन येऊ शकतात, पण मी तुम्हाला कन्फर्मेशन देऊ शकत नाही, कारण की वेबसाईटवरती आणखीन अपडेट झालेलं नाहीये. आलं लक्षात? ओके. यानंतर शेवटचं पहा, हिल एरिया. हिल एरिया जो आहे, जे रिझर्वेशन असतं हिल एरियाचे, ते फक्त आणि फक्त एमबीबीएस साठीच असतं बरं का. फक्त आणि फक्त एमबीबीएस साठी असतं, दुसऱ्या कोर्ससाठी नसतं. वेटरनरी असेल, बीएमएस असेल, बीडीएस असेल, त्याच्यासाठी नसतं. फक्त आणि फक्त एमबीबीएस साठीच असतं हिल एरिया रिझर्वेशन. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आपण काय पाहिलेलं आहे? Maharashtra मध्ये एमबीबीएस गव्हर्नमेंटसाठी सीट्स किती आहेत ओपन कॅटेगरीला, गेल्या वर्षीचा कट ऑफ काय होता, दोन हजार पंचवीस ला एक्सपेक्टेड कट ऑफ काय येईल, आपण ते आज डिस्कस केलेलं आहे. आलं लक्षात? सो गाईज, पुढचा टॉपिक काय आहे पहा. Maharashtra मध्ये एमबीबीएस प्रायव्हेटसाठी तेवीस कॉलेजेस आहेत. प्रायव्हेटसाठी तेवीस कॉलेजेस आहेत आणि त्या ठिकाणी सीट्स किती आहेत? तीन हजार दोनशे वीस प्रायव्हेट कॉलेज एमबीबीएस. आता प्रायव्हेट कॉलेजबद्दल आपण डिस्कस करत आहोत. ओके. यानंतर I Q म्हणजेच इन्स्टिट्यूट कोट्यासाठी किती जागा आहेत? चारशे बहात्तर. तीन हजार दोनशे वीस पैकी चारशे बहात्तर जागा या I Q कोट्याच्या असतात. I Q Kota म्हणजे काय आहे? तीन टाइम फीस म्हणजेच पाच टाइम फीस. आता हे लगेच क्लिअर करतो तुम्हाला. समजा एका कॉलेजची फीस एक लाख आहे, एक लाख आहे. आता तीन टाइम असेल, तिप्पट फीस नुसार जर म्हणलं तर एकाचे किती जाणार? तीन लाख. आणि पाच वर्षाचे जर पकडले तर पाच लाख. पाच पाच वर्षाचं क्लिअर नाही, म्हणजे पाच टाइम्स क्लिअर नाहीये, पण तीन टाइम नुसार गेल्या वर्षीचा ऍडमिशन झालेली आहे I Q साठी. सीट्स किती आहेत? चारशे बहात्तर. आलं लक्षात? ठीक आहे. यानंतर मुलांचा कट ऑफ पाहू. अगोदर मुलांचा कट ऑफ पाहू प्रायव्हेट एमबीबीएस Maharashtra मध्ये. ओके गाईज, प्रायव्हेटसाठी Maharashtra मध्ये एमबीबीएस ला एक हजार एकशे एकावन्न सीट्स आहेत. फक्त आणि फक्त एक हजार एकशे एकावन्न सीट्स आहेत ओपन कॅटेगरीसाठी, त्या देखील तेवीस कॉलेजेसमध्ये. आलं लक्षात? या ठिकाणी पाचशे शहाण्णव हा दोन हजार चोवीसचा शेवटच्या राऊंडचा कट ऑफ होता. ओके. आता यावर्षी किती येऊ शकतो? चारशे चौऱ्याहत्तर एवढा कट ऑफ येऊ शकतो. ओके, म्हणजेच या ठिकाणी एकशे बावीस मार्काचा फरक पडू शकतो. आलं लक्षात? सो गाईज, आता पुढचं काय पाहणार आहोत आपण? मुलींसाठी पाहणार आहोत. ओपनसाठी किती जागा होत्या मुलींच्या? चारशे एक्क्याण्णव जागा आहेत. चारशे एक्क्याण्णव जागा तेवीस कॉलेजेसमध्ये ओपन कॅटेगरीच्या.
कट ऑफ काय होता? पाचशे सत्त्याण्णव एवढा कट ऑफ होता गेल्या वर्षी आणि आता कट ऑफ चारशे एकोणऐंशी एवढा कट ऑफ येऊ शकतो मुलींचा, ओपनच्या मुलींसाठी, आणि एकशे अठरा एवढा कट डिफरन्स पडू शकतो मार्क गेल्या वर्षीच्या तुलनेत. आलं लक्षात? एमबीबीएस प्रायव्हेटचा आपण पाहिलेला आहे. आता काही नोट्स आहेत त्या क्लिअर करतो. ओके, सो गाईज पहिली नोट पहा. This cut off not considered Vedanta Palghar college. Guys आता जो तुम्ही कट ऑफ पाहिलेला आहे तो वेदांता पालघर कॉलेजचा नाहीये, कारण की वेदांता पालघर कॉलेजची फीस ही जास्त आहे आणि त्या कॉलेजला कॅटेगरीचा बेनिफिट नाही. आलं लक्षात? समजलं? यानंतर पुढचं पहा, मायनॉरिटी कॉलेज. आता यामध्ये या तेवीस कॉलेजेसमध्ये एक मायनॉरिटीचं कॉलेज आहे जालनाचं. या ठिकाणी दीडशे सीट्स आहेत, फक्त आणि फक्त ओपनच्याच सीट्स भरल्या जातात. ओके, आणि वेदांता म्हणजे पालघर या ठिकाणी खूप फीस आहे, अठरा लाख फीस आहे आणि या ठिकाणी सीट्स किती आहेत? दीडशे, म्हणजे तीनशे सीट्स या ऑलरेडी मायनस होणार. आलं लक्षात? मायनॉरिटीच्या कॉलेजच्या मायनॉरिटीच्या सीट्स मायनॉरिटीला दिल्या जातात, कॅटेगरीमध्ये जातात विद्यार्थी, पण जास्त नाही आहेत. आलं लक्षात? यानंतर शेवटची नोट पहा. दोन हजार चोवीसच्या काउन्सिलिंगला दोन प्रायव्हेटचे कॉलेज ऍड झाले होते, दोन प्रायव्हेटचे कॉलेज ऍड झाले होते. तर या वर्षी गाईज तीन ते पाच कॉलेज येऊ शकतात. दोन हजार पंचवीस ला महाराष्ट्रामध्ये एमबीबीएस प्रायव्हेटसाठी दोन तीन ते पाच कॉलेजेस हे येऊ शकतात. वेबसाईटवरती अपडेट आलेल्या आहेत. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता आपण काय पाहिलेलं आहे, महाराष्ट्रामध्ये एमबीबीएस प्रायव्हेटसाठी किती कॉलेजेस आहेत आणि ओपनसाठी त्या सीट्स किती आहेत, त्यांचा कट ऑफ काय गेला, आपण ते डिस्कस केलेलं आहे. आलं लक्षात? आता यानंतर तिसरा टॉपिक काय आहे, महाराष्ट्रामध्ये बीडीएस गव्हर्नमेंटसाठी चार कॉलेजेस आहेत. बीडीएस गव्हर्नमेंटसाठी चार कॉलेजेस आहेत. या ठिकाणी सीट्स किती आहेत? तीनशे सव्वीस, ओव्हरऑल तीनशे सव्वीस सीट्स आहेत. पंधरा टक्के ऑल इंडिया कोटा म्हणजेच एमसीसीच्या काउन्सिलिंगला अठ्ठेचाळीस सीट्स या गेलेल्या आहेत. किती पैकी? तीनशे सव्वीस पैकी. आलं लक्षात? आता आपण कट ऑफ पाहू. ओके, सो गाईज ओपन साठी, ओपन बीडीएस साठी मुलांना सीट्स किती आहेत गव्हर्नमेंटला? बेचाळीस, बेचाळीस सीट्स आहेत. पाचशे सत्याऐंशी हा गेल्या वर्षीचा कट ऑफ होता बीडीएस गव्हर्नमेंटचा महाराष्ट्रामध्ये. चारशे एकोणऐंशी या वर्षी येऊ शकतो आणि या ठिकाणी एकशे आठ मार्काचा फरक पडू शकतो. ओके, त्या यानंतर बीडीएस गव्हर्नमेंट मुलींसाठी सीट्स किती होत्या? तेवीस सीट्स होत्या, म्हणजे तेवीस सीट्स आहेत आणि पाचशे ब्याण्णव एवढा कट ऑफ गेल्या वर्षी होता. आता चारशे पंच्याहत्तर एवढा कट ऑफ येऊ शकतो. या ठिकाणी एकशे सतरा मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर फिजिकल हँडिकॅपचं पहा. फिजिकल हँडिकॅप बीडीएस गव्हर्नमेंटसाठी आठ जागा आहेत, आठ जागा आणि एकशे चाळीस हा गेल्या वर्षीचा कट ऑफ होता. आता एकशे एकोणतीस हा कट ऑफ येऊ शकतो बीडीएस गव्हर्नमेंटसाठी पीडब्ल्यूडीच्या विद्यार्थ्यांना ओपनच्या, आणि या ठिकाणी अकरा मार्काचा फरक पडू शकतो गेल्या वर्षीच्या तुलनेत. आलं लक्षात? आता एक नोट आहे, ते देखील लगेच क्लिअर करतो. गाईज, नोट काय आहे? दोन हजार पंचवीसच्या काउन्सिलिंगला दोन हजार पंचवीसच्या काउन्सिलिंगला जळगावचं गव्हर्नमेंटचं डेंटल कॉलेज हे ऍड झालेले आहे. म्हणजेच या ठिकाणी पन्नास जागा वाढलेल्या आहेत. या ठिकाणी पन्नास जागा वाढलेल्या आहेत. जागा वाढवूनच मी तुम्हाला सीट्स सांगितलेल्या आहेत. आलं लक्षात? ठीक आहे. यानंतर आपण काय पाहिलं आता? Maharashtra मध्ये बीडीएस गव्हर्नमेंटसाठी ओपनच्या सीट्स किती आहेत मुलांच्या आणि मुलींच्या, कट ऑफ काय येऊ शकतो, आपण ते डिस्कस केलेलं आहे. आलं लक्षात? यानंतर शेवटचं पहा गाईज, Maharashtra मध्ये बीडीएस प्रायव्हेट Maharashtra मध्ये बीडीएस प्रायव्हेटसाठी पंचवीस कॉलेजेस आहेत. सीट्स किती आहेत? दोन हजार चारशे एवढ्या सीट्स आहेत प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये. आणि I Q म्हणजेच इन्स्टिट्यूट कोटा म्हणजेच किती? तीन टाइम फीस ऑब्लिक पाच टाइम फीस. किती जागा आहे त्या ठिकाणी? तीनशे साठ जागा आहेत. तीनशे साठ, दोन हजार चारशे पैकी तीनशे साठ जागा I Q I Q ला दिल्या जातात. आलं लक्षात गाईज? आता आपण काय पाहणार आहोत? बीडीएस प्रायव्हेटसाठी ओपनच्या मुलांना किती सीट्स आहेत? आठशे पासष्ट एवढ्या सीट्स आहेत ओपनच्या मुलांना, म्हणजे जनरल कॅटेगरीच्या मुलांना. या ठिकाणी गेल्या वर्षी प्रायव्हेटचा कट ऑफ तीनशे बत्तीस होता शेवटच्या राऊंडचा, तीनशे बत्तीस एवढा कट ऑफ होता शेवटच्या राऊंडचा. तर आता यावर्षी दोनशे सत्तेचाळीस एवढा कट ऑफ येऊ शकतो मुलांचा बीडीएस प्रायव्हेटसाठी आणि अठ्ठ्याऐंशी मार्काचा फरक पडू शकतो गेल्या वर्षीच्या तुलनेत. आलं लक्षात? आता ओपनच्या मुलींना म्हणजे जनरल मुलींना किती सीट्स आहेत ते पहा. बीडीएस साठी तीनशे सत्तर सीट्स आहेत बीडीएस प्रायव्हेटसाठी मुलींना ओपनच्या. या ठिकाणी गेल्या वर्षी तीनशे एकोणचाळीस एवढा कट ऑफ होता मुलींसाठी ओपनचा आणि दोनशे त्रेपन्न यावर्षी कट ऑफ येऊ शकतो दोन हजार पंचवीस ला एक्सपेक्टेड. आलं लक्षात? या ठिकाणी शहाऐंशी मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर पुढचं पहा, नोट आहे काही. दोन हजार चोवीसच्या काउन्सिलिंगला काही कट ऑफ आहे ना, याच्यापेक्षा देखील खाली गेलेला आहे. म्हणजेच एक साधारणतः दोनशे वीस दोनशे एवढा कट ऑफ गेलेला आहे, पण तो शेवटच्या राऊंडचा आहे, स्ट्रे वॅकन्सी राऊंडचा. म्हणजे समजा सीट शिल्लक राहिल्या तर त्या भरून घेतलेला कट ऑफ आहे. आपण प्रॉपरली जो पीडीएफ मध्ये कट ऑफ आलेला आहे ते तुम्हाला शेअर केलेला आहे मी. आलं लक्षात? आणि शेवटचं गाईज, बीडीएस प्रायव्हेटसाठी एक साधारणतः स्ट्रे वॅकन्सी राऊंड सात ते नऊ होतात गाईज, सात ते नऊ होतात. त्यामुळे आहे ना यावर्षी यापेक्षा देखील कट ऑफ खाली येईल. म्हणजेच लाईक एक समजा एकशे नव्वद एकशे ऐंशी एवढा कट ऑफ येऊ शकतो बीडीएस प्रायव्हेटसाठी Maharashtra मध्ये ओपनचा. आलं लक्षात? आता आपण काय डिस्कस केलेलं आहे? Maharashtra मध्ये बीडीएस प्रायव्हेटचा मुलींचा आणि मुलांचा ओपन कॅटेगरीचा म्हणजे जनरल कॅटेगरीचा कट ऑफ काय होता, सीट्स काय होत्या, आपण ते डिस्कस केलेले आहेत. ओके, आता पुढचा व्हिडिओ काय असेल, ओपन कॅटेगरीसाठीच बी एम एस आणि बी एच एम एसचा सीट्स कट ऑफ काय आहे हे सर्व मी तुम्हाला कॅटेगरी वाईज सर्व व्हिडिओ डिस्कस लवकरच करेल. आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकता. गाईज, कॉल खूप येत आहेत, त्यामुळे प्रत्येकाचा कॉल उचलण्यात येत नाही. त्यामुळे तुम्ही जे काही तुम्हाला क्युरीज विचारायचं असेल, कट ऑफ बद्दल विचारायचं असेल, कमेंटमध्ये तुम्ही बिंदास विचारा, मी तुम्हाला आन्सर करेल. आणि व्हॉट्सअपवरती वाटलं तर विचारा, व्हॉट्सअपला देखील तुम्हाला आन्सर करेल. आणि एक साधारणतः उद्यापासून म्हणजेच या वीकच्या एंडिंगपासून आपल्या काउन्सिलिंगचे मी ॲडमिशन सुरू करणार आहे, कारण की काउन्सिलिंग ही आपली पुढच्या महिन्यात सुरू होईल, त्यामुळे मी ॲडमिशनसाठी काही गडबड करत नाही. तुम्हाला अगोदर सर्व कट ऑफ पहा, तुम्हाला योग्य वाटत असेल तरच काउन्सिलिंगला ॲडमिशन घ्या, नाहीतर नाही. कारण की खोटी आशा देऊन मला काउन्सिलिंगचे ॲडमिशन घ्यायचे नाही आहेत. आता सांगतो तुम्हाला, जर तुम्हाला विश्वास असेल, तुम्ही सेफ झोनमध्ये असताल तरच ॲडमिशन घ्या. ट्राय करायचं असेल तर करू शकतात, काय प्रॉब्लेम नाहीये. आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.